नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज दिनांक 27/8/2024 रोजी श्रावणी यात्रा उत्सव निमित्त पश्चिम महाराष्ट्र केसरी सोमेश्वर नगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य बैलगाडा शर्यत या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. प्रथम पारितोषिक आहे त्याचं 1,20,000, द्वितीय आहे 90,000, तृतीय आहे 70, चतुर्थ आहे 50, 30, 20, 15 आणि 12 या पद्धतीने या ठिकाणी बक्षीस ठेवलेले आहे. व आजचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आत्ताच बकासूर दाखल झालेला आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर या ठिकाणी धावण्यासाठी सज्ज झालेला आहे मित्रांनो. आणि त्याचा पायरा आज कुणाबरोबर होणार आहे आपण पाहूया. एकतर त्याचा पायरा कबाली ग्रुपच्या कबाली बरोबर होण्याची शक्यता आहे, ट्रिपल हिंद केसरी जो आहे तो. आणि दुसरा म्हणजे घोटचा सर्जा, छोटा सर्जा याच्याबरोबर होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आजच्या शर्यतीमध्ये सरांचा सर्जा, भुंगा आज नामांकित बैल या ठिकाणी पळणार आहे. चांगल्या पद्धतीचे ग्राउंड आहे आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे रेस होतील अशी आशा आहे. फक्त या ठिकाणी पावसाने व्यत्यय करू नये. तर चला मित्रांनो, आज पाहूया आपण आपला बकासूर काय करतोय नेमकं. तर सर्व बकासूर प्रेमींना या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, सर्व गाडा मालकांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. तर या दोन्ही तिन्हीपैकी बकासूरचा पायरा फिक्स आहे. बकासूर आता त्याचे दोन गटामध्ये चिठ्ठ्या निघलेल्या आहेत. तर पाहूया या ठिकाणी दोन्हीकडूनही पब्लिकच्या ठिकाणी आहे, तर काय होतंय पाहूया आपण आजच्या या खेळामध्ये. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पुढे पाठवा. या पुढचा अपडेट सुद्धा, याचा निकाल सुद्धा या चॅनलवरून दिला जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.